मी केलंय उद्या मी म्हणाल माझ्या मुळे प्रेग्नेंट झाली तर तुम्ही रिपोर्ट पण दाखवता मी जरी सत्तेमध्ये असेल ना आता तर सगळे विरोधक आणणार आणि बसवणार की खरंच सत्ता मग आज तक्रार काही असं नाही म्हणजे अहो मी वक्ती रे काल दोघांचं मिटलं तुम्ही दोघांच्या आणि ती म्हणजे एक बाई येते मार्ग मार्ग परत येते नाही मिटलं परत येते मार्ग मार हे बी मला अटक करायची आता अटक करायची तीनशे चोवीस मध्ये मला अटक करायची मी नसताना मी केलंय उद्या ती म्हणाल माझ्या मुळे प्रेग्नेंट झाली तर तुम्ही फॉरेन्सिक रिपोर्ट पण मागवता नाही मला साहेब बघा मी लोकांना न्याय देते आणि जर माझ्या बाबतीत या चुकीच्या करत असतील या का तुम्ही मला काय तुम्ही धाव असा बोलून घ्या बोलाय बोला सांगायला दुसरी काय आर कुणाची होती कालची जी एफ आय आर आहे तीच एफ आय आर मला या ठिकाणी शहर फोड्या लक्षात आलं काही शहर फोड

साहेब प्रक्रिया काय सांगते त्याच्याशी मी बोलते नव्हती तिने लिहून दिलं लिहून दिलेलं नाही मला बोलण्या पाहिजे आम्हाला काय आम्हाला एक कंट आहे समाजाचा आणि राजकारणाचा ह्याचा आतंकर सारख्या बाईच्या हे करायचं तर ठीक आहे तिलाही दाखवते आम्ही मी आत्ता आलो सत्तेत सत्तेचा થાબા થા ખાલી મોટો काय नक्की तुम्ही परत गुन्हा दाखल झाला खंडाळकर यांचा व्हिडिओ त्यांनी रुपाली पाटील तिची बहीण तिचे भाऊ आणि मारला व्हायरल त्यांनी तो डिलीट केला होता तो डिलीट केल्यानंतर ज्या काही माधवी खंडाळकर तिचे बंधू आणि माझी बहीण प्रिया सूर्यवंशी हे दोघही या खडस पोलीस स्टेशनमध्ये होते त्या दोघांच्याही काल तक्रारी घे पी आय साहेबांनी दोघांची तक्रारी घेत होते आणि दोघांनी परस्पर एकमेकांच्या समजुतीने पी आय साहेबांना सांगितलं की आम्ही तक्रार मागं घेतो ती तक्रार मागं घेत असताना पी आयनी बहिणीचं शूटिंग केलं म्हणजे प्रिया सूर्यवंशी पाटील पाटीलचं शूटिंग केलं माधवी खंडाळकर यांचं शूटिंग गेलं त्यांचं स्टेटमेंट घेतलं आणि दोघांच्याही तक्रारीत एकमेकांनी मागे घेतल्यामुळे तिथे तो विषय संपला माधवी खंडाळकर यांनी तो जो काही दुसरा व्हिडिओ दिला तो तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे आणि अचानकपणे जर परत ती महिला दुपारी येते आणि आचार परत गुन्हा दाखल करतात आता मला वाटलं जर परत वा गुन्हा दाखल केला असेल आणि जर त्याच्यामध्ये माझं नाव आहे असंच मला मीडियाचे जे आमचे सहकारी बंधूबाईड घेत होते त्यांनी सांगितलं रुपाली सह चार जणांवर अटक गुन्हा दाखल म्हणून मी स्वतःला अटक करून घ्यायला आले की मला तुम्ही अटक करा कळू द्या तर ना की कशासाठी आणि किती कायद्याचा हा खेळ लावलेला आहे एक व्यक्ती महिला मारलं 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 स्वतःचा लाल चेहरा ते प्रक्त होतं का कुंकू होतं का पाणी होतं आता ते तपासात सगळं बाहेर येईल यावर कुणाचा दबाव आहे असं कारण काल तक्रार घेतली नाही काल दाखल केला नाही माझ्यावर गुन्हा दाखल नाहीये पण माझ्यावर त्यांनी गुन्हा दाखल करावा कायद्याचा जर दुरुपयोग करायचा तर काय मी कायद्याची माझ्या माझ्या फॅमिलीवर जर विना करून फोटा दाखल करत असेल आणि आमच्या लोकांची सुद्धा तक्रार काढ घेतली नाही तर आज त्यांनी ज्या पद्धतीने येऊन गुन्हा दाखल केलाय तर जो गुन्हा माझ्या बहिणींनी माझं घेतला होता समजून तोही गुन्हा दाखल करून घेणार त्यांचं काम आहे आणि तो गुन्हा मी दाखल करून घेणार तुम्ही आतमध्ये आल्यानंतर कृपाली चाकणकरांचं नाव घेतलं त्यांच्या नेमकं काय त्यामध्ये आहे अरे काय विषय आहे अरे चाकणकरांनीच माधवी मंदार खंडारकडचं प्रकरण घडवून आणलेलं आहे जी व्यक्ती तक्रार दोघी मागं घेतात कायद्यानी जिथे विषय संपलाय तिथे पुन्हा ती व्यक्ती येते आणि जर तक्रार अर्ज करत असेल कायद्याने काय त्याला महत्व आहे काय नाही ते कोर्टात होईल परंतु ती हा पदावर गैरपदावर असलेला गैरवापर आहे आणि तो चाकणकरांनी केलेला आहे आणि म्हणून मी तिथे डायरेक्ट सांगितलं तुम्ही जर सत्तेमधल्या पदावर असलेल्या लोकांचा गैर वापर करून माझ्या फॅमिलीवर माझ्यावर जर ती टॅक्टिस वापरत असाल तर मी कायद्याने संविधानाने जी आमची प तक्रार घेत ती आली तिची तक्रार मातीने नाही म्हणून सांगितली माझी बहीण आली तिने तक्रार नाही म्हणून सांगितली ती आली तिने तक्रार दिली मग मा माझ्याही बहिणीची तक्रार घेणं क्रम क्रमप्राप्त आहे पोलिसांचं आणि ती तक्रार कालची जी होती त्याच पद्धतीने दाखल केलेली आहे माझ्याच पक्ष आणि राज्य महिला आयोग रुपाली चाकणकर दोन हजार एकोणीस ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहराध्यक्षा होत्या त्यावेळी माधवी मर माधवी मंदार खंडाळकर त्याच्यानंतर गौरी जाधव या त्यांच्यासोबत काम करणाऱ्या त्यांच्या सहकारी होत्या हे जे त्यांचे महिलांना त्रास देणं खोट्या व्हिडिओ तयार करणं ह्या सगळ्या मॅन्युप्लेट करण्याच्या ज्या काही गोष्टी आहेत या चाकणकर खूप शिफारशीने करताना दिस मला आत्ताच्या ह्याच्यात वीज पुराव्यासह त्या सापडल्या परंतु या गोष्टी सगळ्या होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने रुपाली निलेश चाकणकरांना महिला आयोगावर एक चांगली संधी दिली परंतु त्या संधीचं सोनं करण्यापेक्षा अशा पद्धतीने व्हिडिओ तयार करणे प्रतिस्पर्धेला च्या नावाने व्हिडिओ बदनामी करणे त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करणे हे त्यांचं काम पुराव्यांशी माझ्याकडं आहे ते जरी असलं तरी आत्तापर्यंत त्यांनी ज्यांच्या ज्यांच्यावर काही काही या गोष्टी केल्या त्यांनी त्यांना कुठलाही लढा दिला नाही त्यांची काही मजबुरी असेल फायनान्शियल असेल कौटुंबिक असेल जबाबदारी किंवा हा मानसिक त्रास सण त्यांना होत नसेल परंतु रुपाली पाटील थोंबरेवर जर आता पुन्हा त्यांनी तिच्या घरच्यांवर हे गुन्हे दाखल करणार करणार असेल तर चाकणकरांवर सुद्धा येता येणाऱ्या काळामध्ये हे गुन्हे दाखल झालेले तुम्हाला दिसतील आणि मला रागच एवढा होता की ज्या पक्षात मी आहे जसं की माझा काहीच माझा माझ्या कुटुंबाचा संबंध नाही आणि चाकणकर त्यांच्यावर जे काही त्यांनी आयोगाचे अध्यक्ष असताना पीडितेवर केलेलं चारित्रहनन हनन असेल हगावने कुटुंबात त्यांच्यावर जे तक्रारी झालेल्या त्याचाही ब्लेम जर त्याचाही राग तो पक्षातल्या व्यक्तीवर का करणाऱ्या व्यक्तीवर जर काढत असतील तर मला वाटतं रुपाली चाकणकरांना रुपाली पाटील ठोमरे अशा गोष्टीला भीक घालत नाही त्यामुळे आता त्यांनी हे सुरू केलेलं वर हे संपवणार रुपाली पाटील